नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आहोत आत्ता सध्या चोराडीच्या आदत मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये एक नंबरची मानकरी बैलजोडी ठरली आहे, तो म्हणजे साहेबराव आणि त्याच्या जोडीला पळाला रॉकेट. मित्रांनो, साहेबराव हा आपले प्रसिद्ध बैलगाडी मालक पी एस I Palve साहेब यांचा साहेबराव आहे आणि रॉकेट जो आहे तो माने साहेबांचा आहे. तर आप नमस्ते.
नमस्ते.
अ, दादा, पहिल्यांदा सांगा, अ, आज या दोन्ही जोडीची खूप चर्चा झाली. अ, सलग सात मैदानं तुम्ही अ, एकत्र पळाला, त्याच्याविषयी काय सांगा? पायरा कंटिन्यू ठेवलाय सात मैदान.
नाही, गाडी पळती त्यामुळे आम्ही पहिल्या बी अगोदर एक गाडी अशीच पळत होती, तीन मैदान चार मैदान पळवली ती गाडी, परत ही बी गाडी सलग पळवली, ही बी गाडी पळायला लागली म्हणून आम्ही फोडलीच नाही.
बरं, फोडलीच नाही गाडी. तर का किती महिन्यापासून पायरा म्हणजे टोटल सात मैदाना म्हणजे किती दिव- दिवसाचा कालावधी?
एक दीड महिना होत आला.
अ, सगळ्यात पहिले कुठल्या मैदानात पळाला?
गारवड पटेल.
गारवड फाटीला कुठलं जास्त आदत का ओपन?
आदत आदतलाच पळवले सगळं.
तिथं गुलाल केला होता का?
नाही, तिथं पाऊस आला होता त्यामुळं फक्त गटच पास झाला.
गटपात झाला. त्यानंतर दुसऱ्या कुठलं म्हणजे सगळ्यात पहिला गुलाल कुठल्या मैदानात?
बाळवणीच्या मैदानात पळाला.
हा, बाळवणीच्या.
हा.
तिथं गुलाल घेतला?
नाही, तिथं गुलाल नाही, सेमीला टाकाटाकी झाली.
बरं, त्यानंतर पहिला गुलाल कुठे घेतला?
पहिला शिरसू पळला.
शिरसू पळला घेतला.
हा.
तिथं क्रमांक पटकावला होता?
तिथं सहा नंबर.
सहा नंबर. आणि त्यानंतर तोच पायरा तुम्ही कंटिन्यू ठेवला.
हा.
ही ठेवण्यामागचं रहस्य काय, म्हणजे का पायरा कंटिन्यू ठेवला पाहिजे?
गाडी पळती ना, कुठे बी आली, कडला आली, काय आली तर अडचण नाही, दोन्ही साईडला दोन्ही कडला ठाम पळते.
हा, साहेबांचा फोन झाला का?
साहेबांचं कंट्रोल.
काय काय म्हणाले साहेब?
साहेबांमुळे तर पैरा टिकून राहिला आहे.
साहेबांमुळे. बरं, साहेबांनी स- सूचना सक्त केली का तशी?
साहेब म्हणतात गाडी पळती म्हणल्यावर कशाला पळते.
बरं बरं. तर अजून अं, काय सांगाल या जोडीच्या विषयी? साहेबराव कुठल्या खांदी?
तो उजवीला ठाम आहे.
उजवीला ठाम आहे.
हा, रॉकेट डावीला.
आणि रॉकेट? डावीला ठामे रॉकेट.
दोन्ही खांदी पळतो पण आम्ही डावीलाच पळवतो फक्त.
हा, डावीला पळवता. बरं. आणि
हा, तो बैल अंधारात होता त्यामुळं त्याच्यावर बी लक्ष गेलं नव्हतं ना.
हा लक्ष गेलं,
नंद्या पळायचं त्यामुळे पाठीमागे त्याकडे कोण लक्ष देत नव्हते, सगळे नंद्याच्या पाठीमागे पळायचे.
बर, मग तुम्ही त्याला लक्ष नाही दिलं, पण ते त्याने केला की नंबर आता आसपास
मग आता सगळ्याला कळायला लागलं साहेबराव पळतोय ते.
पळतोय. मग मग काय फोन बिन झाले का नाही पायऱ्यासाठी काय आज?
हा, आम्ही पायऱ्याला लय फोन येतात पण आम्ही कोणाला गाडीच फोडायचं नाही डोक्यात आमच्या.
बरं, आता ही गाडी कुठं परत दिसेल पळताना? कुठल्या मैदानात नियोजन केले?
आता तसं पुढच्या मैदानात
आ, तुमच्या भागातली दोन मोठी मैदान आहेत की हिंद केसरी
आमच्या आहेत आहेत पण ते आदतला पळणारच आहे सतराला.
सतरा तारखेला पळेल. बरं, म्हणजे अं, एकसष्ट फाट्याच्या मैदानात.
हो, एकसष्ट पटच.
बरं बरं. आज अं, गाडीचं जॉकी कोण होतं?
महादेव ड्रायव्हर कनेरकर. ते आमचं म्हणजे जॉ ड्रायव्हर नाहीत, मालकच आहे ते घरचे सदस्य आणि बैल वासरू घडवण्यात त्यांचा खूप मोठा हात आहे.
आज कंटिन्यू घरात घरचं सदस्य. बरं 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 बरं. आता आपण अं, माने साहेबांकडे वळू. माने साहेब, काय सांगाल, आज कशी काय गाडी पळाली?
गाडी छान पळाली.
होय का? गटाला किती नंबर गटातनं पळाला, कुठल्या तासावनं पळाला?
गटात तेहतीसमध्ये चार नंबर तासा.
कितव्या तासावर? आणि सेमी?
सेमी सहामध्ये दोन नंबर तास.
सहा नंबरमध्ये दोन तास. आणि फायनलला कितव्या तासावर?
चार नंबर तास.
चार नंबर तासावर. जोडीच्या विषयी काय सांगाल वैशिष्ट्य?
गोडी छान, जोडी छान पळते.
छान पळती, पण वैशिष्ट्य अजून काय सांगाल? पायरा फोडलेला नाही तुम्ही.
पायरा म्हणजे गाडी पळते म्हणून पायरा फोडत नाही ती.
बरं, कुठल्या एखादी झोपली आतनं बाहेरनं?
हा, दोन्ही बी बाहेर पळते
आदला बदली बैल केला, इकडचा तिकडे केला ते जमतोय.
पळते ती.
बरं बरं. पालवे साहेबांच्या विषयी काय सांगताल, कसं काय कॉन्टॅक्ट आहे?
हा, ती माणूस एक नंबरच आहे.
होय
क्लासमेट आहे तो माझा, म्हणजे सपालवे साहेब.
होय, बर
आता कसं आहे साहेब, आम्ही एका वर्गात होतो.
बरं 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 चांगलं, म्हणजे वर्गमित्रच आहे तुम्ही.
हा, वर्ग मित्र.
बरं बरं. आणि ह्या नांद्याच्या विषयी काय सांगाल? त्यांचा नांद्या पण जबरदस्त.
नांद्या पळत होता, एक नंबर मध्ये पळत होता नांद्या.
बरं बरं. आजचं जे मैदान झालं, पल्ला कसा आहे पळायला?
पल्ला हे छान आहे की मैदान आहे.
आता परत पुढचं नियोजन दादाने सांगितलं सोळाला सतरा तारखेला आदतचं मैदान आहे, तिथंच करणार.
सतरा तारखेला. हां, ते मध्ये पळ पळेल की कुठंतरी.
तेवढ्या दिवसाचा गॅप का मध्ये परत ही जोडी पळेल? जॉकीच्या विषयी काय सांगाल?
जॉकी काय घरचाच जॉकी आहे.
होय, गाडी कशी पळाली?
गाडी छान पळते.
छान पळते.
हां.
ड्रायव्हर, ह्या ड्रायव्हरचं वैशिष्ट्य आहे आमचं वासरू ही रॉकेट.
हा हा हा
ह्या ड्रायव्हर शिवाय दुसऱ्याला तर हेच होत नाही, पळत नाही.
पळत नाही गाडी.
म्हणजे
बर बर
त्या जी जी वैशिष्ट्य आहेत ती फक्त माझ्या ड्रायव्हरलाच जमतात, बाकीच्या ड्रायव्हरला फरक पडतोय.
हा हा फरक पडतोय म्हणून माझा ड्रायव्हर तुम्हाला ही जोडी.
हा, मग कंटिन्यू जसं स्टार्ट केल्यापासून आतापर्यंत माझा ड्रायव्हर फक्त एक मैदान फक्त ड्रायव्हर नव्हतं, तिथं आम्ही मार खाल्ला.
बर बर बर. माझा ड्रायव्हर एक दोन शब्द काय सांगाल जोडीविषयी, काय सांगाल? बोला की, तुम्ही बोलला तर तुम्ही पण उजेडात येणार आहे.
काय नाही म्हणजे नाही खालनं थोडा तळ कमी आहे, पण नाही पुढं तोंडला गाडी वडते, त्याच्यामुळे गाडी चालते.
बर, माझा भाऊ गाव कुठलं आपलं?
कनेर. हां, नाही नुसतं कनेर इस्लामपूर मालशिरसचा.
कनेर, खेड का कनेर? माळशिरस तालुक्यातलं कनेर का? बर बर.
हां, कनेर.
दोन्हीची जोडी, जोडीच्या विषयी काय सांगाल, कशी जोडी पळाली?
काय नाही नाही जोडी खालनं किती किती जर तळ कमी असला तर नाही पुढच्या तोंडला गाडी मारणार तर मारणारच, त्यात काय विषय नाही.
बर, आज कितवा गुलाल आहे यांच्याबरोबर तुम्ही बसलेला? आता सात दिवस सात मैदानात तर पायरा कायम ठेवलेला सांगितलाय, पण किती कितवा गुलाल आहे यांचा?
चौथा गोलाला चौथा.
चौथा गुलाल.
हां, पहिला खाली गेला आहे बारामतीकडं.
पहिला गुलाल कुठे केला? तुम्हीच स्वतः त्याला.
हां, तुम्ही दुसरा कुठे गेला मग?
त्यानंतर दुसरा गुलाल बरं, त्यावेळेस पण तुम्ही स्वतः का?
पुन्हा. हो, मीच मीच म्हणजे जेवढ हां जेवढ हां म्हणजे जेवढ जेवढ गोल झालं ना मीच आहे कंटिन्यू.
आणि तिसरा गुलाल कुठे केला? कुरसाळ्याच्या मैदानात केला. आणि आता हा चौथा. हा बरं बरं चालतंय, धन्यवाद, तुम्हाला शुभेच्छा आणि पुढच्या सतरा तारखेच्या मैदानासाठी पण शुभेच्छा.
काय हो.
हो हो.